दिवंगत पोलीस अधिकारी अशोक सादरे यांनी तत्कालीन पोलीस अधीक्षक जालिंदर सुपेकरांच्या अँटी करप्शनकडे 16 तक्रारी केल्याचा एक मोठा गौप्यस्फोट अशोक सादरे यांचे तत्कालीन वकील विजय दाणेज यांनी केला आहे. सुसाईड नोटमध्ये आरोपींचं स्पष्ट नाव असतानाही सुपेकरांना निर्दोष मुक्त करण्यावर त्यांनी संशय व्यक्त केलाय. सुप्रीम कोर्टानं या प्रकरणाची स्वतः दखल घेऊन चौकशी केल्यास आरोपींना अजूनही शिक्षा होऊ शकते असंही त्यांनी म्हटलं. दरम्यान सादरे आत्महत्या प्रकरणात सुपेकरांना शिक्षा झाली असती तर वैष्णवी हगवणे प्रकरण घडलंच नसतं असाही विश्वास दाणेज यांनी व्यक्त केला आहे. त्यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी मंगेश जोशींनी.
अशोक सादरे यांचे वकील ॲडव्होकेट विजय दानेज हे आता आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. सर, काय सांगणार, ज्या पद्धतीने जे आहे या प्रकरणामध्ये जे आहे अशोक सादरे यांच्यावर जो गुन्हा दाखल झालेला होता, कशा पद्धतीचा हा गुन्हा होता आणि त्यानंतर नेमकं काय काय घडलं?
याच्यामध्ये पूर्वीपासून त्यांच्या कामकाजाबाबत पोलीस अधीक्षक सुपेकर हे नाराज होते आणि त्यांच्या संबंधित असलेले रायते हे सुद्धा नाराज होते. याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं होतं की बुवा दिवाळीच्या वेळेस जे कलेक्शन व्हायचं ते सोन्याच्या नाण्यापासून कलेक्शन होतं आणि ते मी सुद्धा द्यावं, त्याला त्यांचा विरोध होता. ते न देण्यामुळे त्यांचा मानसिक छळ करण्यात येत होता. आणि संबंधित अशोक सादरे हे नेहमी त्यांच्या 10 मोबाईल होते, 10 मोबाईलमध्ये ऑडिओ रेकॉर्डिंग करायचे, संबंधित जो बी बोलायचा त्याची रेकॉर्डिंग यांच्याकडे राहायची. तर ह्या भीतीमुळे ते छळ करायचे आणि यांनी अशोक सादरे यांनी संबंधित अधिकाऱ्यांच्या अँटी करप्शन ब्युरो मुंबई येथे सुमारे 16 तक्रारी केलेल्या होत्या संबंधित अधिकाऱ्यांच्या करप्शनबाबत.